कवठेमहांकाळ तालुक्यातील जत रस्त्यावरील एका गावामध्ये कुत्र्याच्या शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. त्याबाबत आयोजकांनी कोणतीही परवानगी घेतली नव्हती. याची माहिती त्या कोणत्याही कामगिरीमध्ये नसणाऱ्या राजाला समजली. तो 112मध्ये घेऊन लवाजम्यासह त्या ठिकाणी पोहोचला व तेथे असणाऱ्या 5 ते 6 जणांचा मोबाईल ताब्यात घेतला व तडजोड करून त्यांचे मोबाईल परत दिले. आयोजकांवर वन्यप्राणी जीव संरक्षण कायद्याने गुन्हा दाखल केला नाही. उलट त्या ठिकाणी गरिबीचे चटके सहन करून मोबाईलवर फोटो व्हिडिओ एडिटिंग करून आईवडिलांना मदत करून 10वीमध्ये शिकत असणाऱ्या तरुणाचा मोबाईल त्या राजाने ताब्यात घेतला व त्याबद्दल 10 हजाराची मागणी केली असल्याबाबत एका सामाजिक कार्यकर्त्यांकडे त्या राजाबाबत तक्रार देण्यात आली आहे. याबाबत राज्याचा मुख्य असणाऱ्या अधिकाऱ्याला काहीही माहिती कशी नाही? तेही राजाच्या दबावाखाली आहेत. वरिष्ठ देखील का गप्प आहेत? त्या राजावर कारवाई करण्यासाठी का धजावत नाहीत, असा सवाल जनतेतून विचारला जात असून रांजणीमधील या गरीब मुलाचा तो राजा मोबाईल परत देणार का? स्थानिक तसेच वरिष्ठ पातळीवरून त्या राजावर कारवाई होणार का, की परत एखाद्याला लुबाडण्यासाठी त्या राजाला मोकळं सोडणार? आमदार रोहित पाटील याकडे लक्ष देणार का, की तेही या अधिकाऱ्यांची री ओढणार, याकडे जनतेचे लक्ष लागून राहिले आहे.